बातमी पुण्याची आहे. हॉर्न वाजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद निर्माण झाला आणि पुण्यातील भवानी पेठ परिसरामध्ये बहीण भावाला काहींनी जबर मारहाण केलेली आहे. बहीण भावाला 6 जणांनी दगडाने मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीमध्ये 3 जण जखमी झालेले आहेत. या मारहाणी प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, खरं तर हॉर्न वाजवण्यासारखं अतिशय क्षुल्लक कारण आणि त्याच्यावरून भावा बहिणींना ही मारहाण, काय अधिक माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यामध्ये असे प्रकार सातत्याने घडत आहेत, परंतु अशा प्रकारचे व्हिडिओ बाहेर आल्यानंतर याच्या पाठीमागचं गांभीर्य जे आहे ते पाहायला मिळतं. अगदी क्षुल्लक कारण होतं की घराशेजारी राहणाऱ्या व्यक्तीच्या दारासमोर काही कारणामुळे हॉर्न जो आहे तो वाजवला गेला आणि हॉर्न का वाजवतो या कारणामुळे त्याच्या बहिणीला आणि भावाला जो आहे तो मारहाण केल्याची धक्कादायक घटना पाहायला मिळते. अगदी त्या बहिणीला तो इसम जो आहे तो खाली पडल्यानंतर देखील पाठीमध्ये बुक्क्यांचा मारा करतानाचा व्हिडिओ जो आहे तो बाहेर आल्यानंतर या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं आणि यानंतर पुण्याच्या खडक पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू झालं आणि काही वेळापूर्वी 6 जणांच्या विरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातल्या एका जणाला पुणे पोलिसांनी ताब्यात देखील घेतल्याची माहिती जी आहे ती सध्याच्या घडीला मिळते. अगदी क्षुल्लक कारणावरून अशा प्रकारची मारहाण होणे, अशा प्रकारच्या घटना घडले आणि सातत्याने असे प्रकार समोर येणे हे पुण्याच्या कुठेतरी सगळ्या सांस्कृतिकपणाला तेढ जो आहे तो तडा जो आहे तो निर्माण झाल्याचं पाहायला मिळतो. त्यामुळे अशा घटना घडू नयेत.
नक्कीच धन्यवाद रोहन. आपण पाहतोय पुण्यात क्षुल्लक कारणावरून भावा बहिणीला मारहाण करण्यात आलेली आहे. केवळ हॉर्न वाजवला म्हणून हा वाद झाला आणि ही मारहाण करण्यात आली आहे.